खर त्यांच्या पदाला शोभेल असं काम केलं म्हणून ते या ठिकाणी बसलेले आहेत तर आभांची ओळख हे नुसते आभा म्हणून नाही तर आभाची टीम म्हणून आहे ते ओळखले जातात समोर गेल्यानंतर ओळखायला पाहिजे की खरंच ही आभाची टीम आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत असेल कि जो शासनाचा जी आर आहे तर किमान वेतन किमान वेतन हे एका दिवसाला पाचशे रुपये प्रमाण असतात

जे मानधन आहे ते पोलीस हो पडल्याचं आशक्य तर असं मानधन आपल्याला दररोज मानधन आव्हाने आपल्याला मिळवून दिलेलं आहे तर प्रत्येक संघटना दुसऱ्याच दिवशी जी आर आवानी काढून दाखवला तर मला एवढंच म्हणायचं की आपण सगळ्यांनी आभाच्या पाठीमाला खंबीरपणे साथ दिली पाहिजे आणि आग तुम्ही पुढे जावा आम्ही सर्व पोलीस पडल्याने महिलाही तुमच्याच उमेदवार आम्ही तुमच्या आहोत तर देणाऱ्यांनी घेत जावं घेणाऱ्यांनी घेत जावं घेता घेता घेणाऱ्यांनी देणाऱ्यांच्या मी राहावं धन्यवाद